स्मार्ट वीज मीटर हा सर्वसामान्य ग्राहकांना लुबाडण्याचं षडयंत्र असून या मीटरमुळे बिलांमध्ये कमीत कमी पाचशे रुपयांनी वाढ झाल्यानं जिल्ह्यात वर्षाला एकशे ऐंशी कोटीची लूट होणार आहे. यातील पैसा अदानीच्या घशात जाणार असून हे वीज मीटर चोरी छुपे बसवले जात असून यापुढे अशा पद्धतीनं वीज मीटर बसवणाऱ्यांचा बंदोबस्त करावा लागेल, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे सचिव आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी दिला. स्मार्ट वीज मीटर बसवण्याचं थांबवलं नाही तर पुढील मोर्चा पालकमंत्र्याच्या घरावर काढण्याचेही त्यांनी जाहीर केलं. महावितरणाच्या स्मार्ट वीज मीटर विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं माजी खासदार विनायक राऊत यांच्या कार्यालयातून महावितरणाच्या कार्यालयावर धडक जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी माजी आमदार बाळ माने, जिल्हा प्रमुख दत्ता कदम, रत्नागिरी तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, शहर संघटक प्रशांत सावंत, राजापूरचे तालुका प्रमुख कमलाकर कदम, देवरुखचे छोट्या गव्हाणकर, तात्या सरवणकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष स्वरूपा साळवी, माजी नगरसेविका रशिदा गोदड, महिला संघटक ममता जोशी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महायुतीसह महावितरणाच्या धोरणांचा निषेध करण्यात आला. वीज मीटर चोरीछुपे बसवले जात असल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देण्यात आलं. स्मार्ट मीटर बसवणे बंद न झाल्यास पालकमंत्र्याच्या घरावर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.